शेगाव रहाटगाव परिसरातील नागरिकांचा जीवन प्राधिकरण कार्यालयावर घागर मोर्चा. अमरावतीच्या शेगाव रहाटगाव परिसरातील नागरिकांना गेल्या 2 वर्षापासून पाण्याची वेळ नियमित नसल्याने स्थानिक नागरिक आक्रमक होऊन शेगाव नाका परिसरात असलेल्या जीवन प्राधिकरण कार्यालयावर नागरिकांनी धीरज बारबुद्धे यांच्या नेतृत्वाखाली घागर मोर्चा काढण्यात आला.
कठोरा नाका परिसरातील किमान 50 कॉलनीतील हा महिला वर्ग इथं गोळा झालेला आहे. कठोरा नाकाकडून कठोरा गावाकडे जो राहणारा रस्ता आहे त्याची उजवी बाजू तर आपल्या देशमुख लॉनपर्यंतच्या ज्या अंतर्गत कॉलन्या आहे त्या कॉलन्यामध्ये इथे या टाकीवरून पाणी पुरवठा होतो, जो अतिशय अनियमितपणे सुरू आहे. गेल्या 1.5 वर्षापासून हा त्रास सातत्यानं सुरू आहे. याआधी पण 4-5 वर्षाआधी हा त्रास होता. मी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं होतं. त्यानंतर अधिकारी वर्ग आणि माननीय लेवरकर साहेब यांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला होता. प्रत्येक गोष्टीचे ते अपडेट देत होते आणि पाणी पुरवठासुद्धा नियमित होत होता. त्यानंतर ते इथून बदलून गेले. त्यांच्या जागी माननीय अविनाश सरांचा इथं प्रभार त्यांनी घेतला आणि त्या दिवसपासून एक दिवससुद्धा आमचा सुखाचा नाही. या महिलांना प्रत्येक पाणी पुरवठा हा विलंबाने होतो, त्याच्या वेळी निश्चित नाही. कधी सायंकाळी 5 वाजता, कधी 7 वाजता, कधी रात्री 9 वाजता, कधी रात्री 1 वाजता, कधी 12 वाजता तो पाणी पुरवठा होतो. निश्चित वेळ नाही. घरातल्या महिलांना कामांचं नियोजन करता येत नाही. त्यांना कुठं लग्न कार्याला जायचं असेल तर ते जाता येत नाही, कारण त्यांना माहीत नसतं की आपल्या घरच्या माठामध्ये किंवा कुंडामध्ये पाणी किती वाजता येणार आहे. यासाठी मी गेल्या 1.5 वर्षापासून यांचा पाठपुरावा करतो आहे. मला प्रत्येक वेळी लेवरकर साहेब, अविनाश साहेब आश्वासनं देत आहे आणि मी त्यांच्या आश्वासनावर आजपर्यंत या लोकांना थांबून ठेवलं होतं, इथं येऊ देत नव्हतो. परंतु काल पुन्हा या लोकांनी मला सांगितलं की आम्ही पाणी पुरवठा करण्यास सक्षम नाही. काही त्या सिमोरा धरणावर काय झालं, प्रॉब्लेम झाला, पंप बंद पडले वगैरे, आणि हे असेच नियमित प्रॉब्लेम यांचे सुरू आहे. त्यामुळं हे लोक ऐकण्याच्या मनस्थितीच्या पलीकडे गेले. मी यांना यांचा प्रॉब्लेम कळवला, मेसेज पाठवला. जवळपास 3,500 ते 4,000 लोकांना माझ्यामार्फत मेसेज जातो परिसरातील. मी या लोकांना मेसेज दिला, त्यावर लोकांचं असं म्हणणं पडलं की धीरज भाऊ, आता तुम्ही सुद्धा मेसेज पाठवणं बंद करा, आम्हाला तुमच्या मेसेजची गरज नाही, आम्हाला आता आमच्या मतानं करू द्या. आणि आज हा आक्रोश पूर्ण इथं आलेला आहे. आमची यांच्याकडे मागणी आहे की आम्हाला निश्चित वेळ करून द्यावी, पुरेसा पाणी पुरवठा करावा. यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी मोटरी लावलेल्या आहे, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आमच्याकडून मी शब्द देतो की जीवन प्राधिकरणानं कारवाई करावी. यांचे हात कोणी बांधलेले आहे? जर तुम्ही कोणी मोटरी लावले असेल तर जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्याचे हात कोणी बांधले, का कारवाई करत नाही? पण जर समजा 1000 लोकांमध्ये 50 लोक मोटरी लावून 950 लोकांना बाधित करत असेल तर त्याची पूर्णपणे जबाबदारी हे जीवन प्राधिकरणची आहे. ती जबाबदारी जीवन प्राधिकरणनं घ्यावी.
आणि यांच्यासोबत बोलताना बरेचदा यांचा एक शब्दप्रयोग ठरलेला असतो की आम्हाला वरिष्ठांकडून सहकार्य मिळत नाही, आमच्या वरिष्ठांपर्यंत हा विषय पोहोचावा लागेल. आता वरिष्ठांकडे पोहोचायला वर्ष किती लागतील? 1.5 वर्षापासून आम्ही याचा पाठपुरावा करतो आहे. म्हणून आज आम्ही हा पवित्रा घेतलेला आहे. या सगळ्या महिलांनी हा पवित्रा घेतलेला आहे. जर या समस्येवर तोडगा निघाला नाही तर आम्ही हे घागर आंदोलन इथून कंटिन्यू ठेवू. मग इथं हे 2 दिवस चालेल, 8 दिवस चालेल की महिनाभर चालेल याची निश्चिती राहणार नाही. आणि याच्या पाठीमागं ही लोकांची संख्या अशीच वाढत राहील. याची सर्वस्वी जबाबदारी ही लेवरकर साहेब, अविनाशे साहेब आणि यांच्या वरिष्ठांची असेल.
या परिसरातील नागरिकांना गेल्या 2 वर्षापासून नळाचे पाणी नियमित मिळत नसल्यामुळे नागरिक आक्रमक झाले असून त्यांनी घागर मोर्चा काढून नळ नियमित करावा याबाबत धरणे आंदोलन सुद्धा केले.
कटरा परिसरामध्ये राहते आणि आमच्या इकडे नळाचं काहीही नियोजन नाही आहे. तर लेडीज आम्हाला फोन करतात की मॅडम नळ कधी येतात, किती वाजता येतात. आम्ही त्यांना काय सांगा, धीरज साहेब मला मेसेज करतो तसं मी लोकांना सांगते, पण आम्ही असं हे साहेबांनी असं करायला पाहिजे ना. नेहमी नेहमी नळाचा प्रॉब्लेम, रात्री 10 वाजता 1 वाजता लेडीज झोपणार नाहीत का? लेडीजला कामं नसतात का? त्यांनी काय करावं? दिवसभर थकलेलं असतात, आम्हाला कुठे जायचं असतं तर आम्ही जाऊ शकत नाही. रात्री
नेमका प्रॉब्लेम काय? नळाचा प्रॉब्लेम काय?
नळाचा टायमिंग नाही आहे, नळ भरपूर येत नाही आहे.
पासून
कमीत कमी 2-3 वर्ष झाले आहे सर, 1.5 वर्षापासून हा प्रॉब्लेम चालू आहे. नळ बिलकुल दिवसातून एकच एक दिवसाआड येतो आणि ते पण टायमिंग नाही आहे.
किती वेळ येतो दिवसातून एक वेळा येतो?
7 वाजता येतो, कधी 8 वाजता येतो. तर काल रात्री 11:30 वाजता नळ आला. काय बाया सगळ्या झोपलेल्या असतात, माणसं सगळे झोपलेले असतात, कोण पाणी भरणार आहे? ह्या आजीबाई पडल्या काल पाणी भरता भरता रात्री 1:30 वाजता. म्हातारे माणसं असतात, त्यांनी काय करावं मला सांगावं. म्हणजे आता तुम्ही सांगा, हे नळाचं टायमिंग तर आम्हाला टायमिंगचं नाही आहे. तुम्ही 7 वाजता सोडा चालते, आम्हाला पाण्याला फोर्स नाही आहे, अजिबात फोर्स नाही आहे पाण्याला. आणि यांना वेळोवेळी कळवलं तर हे म्हणतात असं झालं. त्यांनी आम्हाला 10 मेचा टायमिंग दिला होता, आम्ही 10 मे पर्यंत थांबलो की 10 मे पर्यंत तुम्ही आम्हाला टायमिंग द्या, आम्ही नंतर तुमची सुरळीत व्यवस्था करतो. पण 10 मे नंतर अजूनही ते व्यवस्था सुरळीत झालेली नाही आहे.
आता इथून अजून यांनी केलं नाही व्यवस्थित सुरळीत चालू, तर काय करणार?
आता आम्ही इथे ठिय्या आंदोलन करणार आहे आणि इथून उठणार नाही आहे जोपर्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आमचं बोलणं होत नाही व्यवस्थित, आम्ही इथून उठणार नाही आहे.
जोपर्यंत आम्हाला लेखी मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, संतप्त नागरिकांनी अधिकाऱ्याला धारेवर धरले.
आणि यांच्या जीवन प्राधिकरणाचा जवळपास 1-1.5 वर्षापासून एवढा भयानक त्रास चालू आहे की हे यायची मनमानी करतात. केव्हाही नळ सोडतात, केव्हाही पाणी सोडतात. पहिलं पहिलं तरी मॅसेज तरी पाठवत होते आणि यायचं म्हणजे कसं, पाईपलाईन फुटली, 2 दिवसांना दुरुस्त होईल. भर उन्हाळ्याच्या दिवसात एक दिवसाआड पाणी देतात हे लोक आणि एक दिवसात पाणी देऊ नये हे आमच्यावर जसे की उपकार करतात. आणि हे यायचे जे पगार आहे ना, हे लोक जे बिलं भरतात ना, याच्या भरोशावर हे खातात आणि एवढे मस्तवाल झाले आहे की यायले जराशी लाजशर्मा उरलेले नाही आहे, अजिबातच बिलकुल नाही आहे.
मी इथं किती वेळा येऊन यायला, किती वेळा हे केलं की बा याचे व्हिडिओ शूटिंग केली मी ऑफिसमधली यायच्या 10, 10:30, 11 वाजता इथं कोणी नसते, कोणाच्या खेटं कोणाच्या पायात नाही आहे. दुसरी गोष्ट, यांचे नळाचे बिलं जे आहे हे दरमहा याचं रिडिंग कोणी नेत नाही, दरमहा हे बिल पाठवत नाही, लोकांना 80ला देतात. एक दिवस इथं पूर्ण एक्समॅन जे बिचारे रिटायर्ड लोक होते ते म्हातारे लोक इथं बिलं भरायला येतात. ह्या मॅडमला माहीत आहे, यांच्या कॅबिनमध्ये मी ते पूर्ण घेऊन गेलो आणि त्यांना माहीत आहे का प्रत्येकाचे बिलं भरल्यानंतर लागून बिलं लागून बिलं मुंबईहून येतात, पुण्याहून येतात. तुम्ही लोक काय करतात, मुंबई पुण्याहून बिलं येतात, तुमच्या ड्युट्या इथं त्याच्यासाठी आहे ना. आणि तुम्ही सर्वात पहिले आता हा प्रश्न सॉल्व्ह करा. आज इथून कोणीच उठणार नाही आहे, इथून उठणार नाही आहे, इथून कोणी जाणार नाही आहे. नाही तर फाटकाले गेट लावून देईन आम्ही, लॉक मारून देईन. तुम्हाला पोलीसले बोलावत असेल तर बिलकुल बोलवू शकता. तुम्ही आम्हाला आज आश्वासन द्या, या परिसर आम्हाला तुम्ही आज हे सांगा की या परिसरातले नळ इतक्या वाजता येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही या पठाण चौकात, या कोल्हापुरी गेट इकडे जास्त पाणी सोडता, तुम्हाला तिकडे जास्त प्रेम आहे पाकिस्तानात.
या परिसरातील नागरिकांना नळाचे पाणी ठराविक वेळ नसून कोणत्याही वेळेत नळ सोडली जात होती. त्यामुळे नागरिकांना आपल्या कामावरून कुठेही जायचे असल्यास मोठे नुकसान होत होते. त्यामुळे संतापून नागरिक जीवन प्राधिकरणाच्या ऑफिसवर येऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरून आपल्या परिसरातील नळाचा टाइम निश्चित करून घ्यावा असे लेखी लिहून.